नमस्कार. परीक्षेमध्ये बहुपर्यायी प्रश्न म्हणजे MCQs आले की अनेकांना टेन्शन येतं. खास करून जेव्हा उत्तर नक्की माहीत नसतं, तेव्हा अंदाज लावणं हा केवळ नशिबाचा खेळ नाही, तर ते एक विज्ञान आहे असं म्हटलं तर? चला, आज आपण हेच विज्ञान समजून घेऊया आणि कठीण प्रश्नांना आत्मविश्वासाने कसं सामोरे जायचं ते पाहूया. कधी विचार केलाय का की जे टॉपर्स असतात ते गोंधळात टाकणाऱ्या प्रश्नांना कसं सामोरं जात असतील? ते काही डोळे झाकून कुठल्याही पर्यायावर टिक करत नाहीत नाही. त्यांच्याकडे एक विशिष्ट पद्धत असते, एक विचार करण्याची प्रक्रिया असते, जी त्यांना इतरांपेक्षा पुढे नेते. पण एक गोष्ट अगदी स्पष्टपणे लक्षात ठेवायला हवी. या युक्त्या अशा लोकांसाठी नाहीयेत ज्यांनी अजिबात अभ्यास केलेला नाहीये. उलट ज्यांनी अभ्यास तर केलाय पण ऐन परीक्षेच्या वेळी गोंधळ उडतो, त्यांच्यासाठी या काही वैज्ञानिक पद्धती आहेत. तर आपण अशा प्रश्नांबद्दल बोलत आहोत जिथे थोडाफार गोंधळ आहे, पण उत्तराची अंधुकशी का होईना कल्पना आहे. ज्या प्रश्नाबद्दल शून्य माहिती आहे तिथे या युक्त्या काम करणार नाहीत. चला तर मग सुरुवात करूया. आपली पहिली आणि सगळ्यात शक्तिशाली रणनीती म्हणजे एलिमिनेशन मेथड. ही पद्धत आपल्याला चुकीचे पर्याय बाजूला सारून योग्य उत्तराचा खूप जवळ घेऊन जाते. आता या एलिमिनेशन पद्धतीच्या तीन महत्वाच्या पायऱ्या आहेत. यातली प्रत्येक पायरी आपलं उत्तर अचूक असण्याची शक्यता जबरदस्त वाढवते. एक एक करून पाहूया. आकडेवारी फार रंजक आहे. बघा, अनेक जुन्या प्रश्नपत्रिकांच्या विश्लेषणानुसार वरील सर्व किंवा All of the above हा पर्याय तब्बल 95% वेळा बरोबर असतो. या उलट वरीलपैकी काहीही नाही म्हणजेच None of the above हा पर्याय बरोबर असण्याची शक्यता फक्त 10% असते. मोठी हिंट आहे ही. पुढची पायरी. अनेकदा प्रश्न तयार करणारे असे काही पर्याय देतात जे अगदीच टोकाचे असतात, म्हणजे एक खूपच लहान आकडा आणि एक खूपच मोठा. ही टोकाची मूल्य सहसा उत्तर नसतात, त्यामुळे त्यांना आधी काढून टाका. हे उदाहरण बघा. इथे 0 आणि 102 ही टोकाची मूल्ये आहेत. त्यांना काढून टाकूया. आता उरले फक्त 27 आणि 37. म्हणजे चारपैकी दोन पर्याय गेले. आता अंदाज अचूक असण्याची शक्यता थेट 50% झाली. आता तिसरी पायरी. अनेकदा आपल्याला गोंधळात टाकण्यासाठी दोन खूप सारखे दिसणारे पर्याय दिलेले असतात, जसं की RNA आणि DNA. लक्षात ठेवा, जवळपास 90% वेळा खरं उत्तर या दोन सारख्या दिसणाऱ्या पर्यायांपैकीच एक असतं. हे म्हणजे प्रश्न तयार करणाऱ्याच्या मानसिकतेचा फायदा घेण्यासारखं आहे. चला, आता बघूया ब्रेन सिग्नल टेक्निक. ही पद्धत आपल्या मेंदूत कुठेतरी लपलेल्या आठवणींना पुन्हा जागं करायला मदत करते. विचार करा, समजा आपली चावी हरवलीय. आपण काय करतो? आपण आठवण्याचा प्रयत्न करतो की आपण शेवटचं कुठे होतो, काय करत होतो, बरोबर? हीच प्रक्रिया आपल्याला परीक्षेच्या वेळी उत्तरासाठी वापरायची आहे.
जेव्हा एखादं उत्तर आठवत नसेल, तेव्हा थेट उत्तराचा विचार करण्याऐवजी स्वतःला एक सोपा प्रश्न विचारा. अरे, हा प्रश्न कोणत्या धड्यातला आहे? असं केल्याने मेंदूला एक संदर्भ मिळतो, एक सुरुवात मिळते. आता तो संदर्भ अजून पक्का करा. धडा आठवल्यानंतर त्या धड्यातल्या नेमक्या कोणत्या टॉपिकशी हा प्रश्न संबंधित आहे हे आठवण्याचा प्रयत्न करा. यामुळे काय होतं, तर आपल्या मेंदूतले न्यूरॉन्स योग्य जोडणी करू लागतात आणि अचानक उत्तर आठवण्याची शक्यता खूप वाढते. आता आपण काही अशा रणनीती पाहणार आहोत ज्या थेट प्रश्न तयार करणाऱ्या व्यक्तीच्या मानसशास्त्रावर आधारित आहेत.
ही एक संशोधनावर आधारित गमतीशीर रणनीती आहे. हे माहिती आहे का की बहुतेक वेळा परीक्षक पहिला पर्याय म्हणजे ए किंवा शेवटचा पर्याय म्हणजे डी बरोबर ठेवणं टाळतात. ते खरं उत्तर मध्यभागी म्हणजेच बी किंवा सी मध्ये कुठेतरी लपवतात.
आकडेवारी पण हेच सांगते. विश्लेषण केलेल्या अनेक परीक्षांमध्ये असं दिसून आलंय की सुमारे 70% अचूक उत्तरं ही बी किंवा सी होती. त्यामुळे जेव्हा काहीच सुचत नसेल आणि अंदाज लावायचाच असेल, तर बी किंवा सी निवडणं जास्त फायदेशीर ठरू शकतं.
आता विधान कारण म्हणजेच असर्शन रिझनिंग प्रश्नांकडे वळूया. आजकालच्या परीक्षांमध्ये हे प्रश्न खूप विचारले जातात आणि बरेच जण इथेच चुकतात. पण यासाठी एक खास युक्ती आहे.
फक्त हा एक आकडा लक्षात ठेवा, 80%. ही संख्या या युक्तीमागची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पण याचा अर्थ काय? चला पाहूया.
यामागचं लॉजिक अगदी सोपं आहे. बघा, परीक्षकांसाठी दोन बरोबर विधानं लिहिणं सोपं असतं, पण एखादं विधान मुद्दाम चुकीचं लिहायचं असेल तर ते विद्यार्थी लगेच ओळखू शकतात. म्हणूनच 80% प्रकरणांमध्ये उत्तर ए किंवा बी असतं, कारण सी आणि डी पर्यायांमध्ये एकतरी विधान चुकीचं असतं आणि तसं असण्याची शक्यता कमी असते.
आतापर्यंत आपण अनेक युक्त्या पाहिल्या, पण या सगळ्यांना प्रभावी बनवणारं, या सगळ्यांच्या मुळाशी असलेलं एक सर्वात महत्त्वाचं तंत्र आहे.
हे असं तंत्र आहे जे इतर सर्व युक्त्या आणि पद्धतींचा पाया आहे. या एका गोष्टीशिवाय दुसरी कोणतीही युक्ती पूर्णपणे प्रभावी ठरू शकत नाही.
आणि तो पाया आहे सराव, प्रॅक्टिस. जितके जास्त प्रश्न सोडवले जातील, तितका आपल्या मेंदूमध्ये माहितीचा साठा वाढत जातो. सरावाने प्रश्नांचे वेगवेगळे नमुने ओळखता येतात आणि आठवण्याची प्रक्रिया खूप सोपी होते.
तर आता प्रश्न हा आहे की एक अंधाधुंद अंदाज लावणारे बनायचे की एक वैज्ञानिक रणनीतिकार? या पद्धतींचा वापर करा. केवळ अंदाज लावण्याऐवजी एक विचारपूर्वक रणनीती आखा. हीच विचारसरणी परीक्षेत खरे यश मिळवून देईल.